नमस्कार मंडळी, Welcome to Finance Funda with Pooja, जिथं फायनान्स आहे फुल स्वॅगमध्ये. पैसा कमवणं जितकं महत्त्वाचं आहे ना, त्याहून महत्त्वाचं आहे तो पैसा कुठं लावायचा. पैसा गुंतवणं सोपं आहे, पण योग्य जागी गुंतवणूक करणं म्हणजे हेच खरे बाजी पलटतं. आज आपण क्लिअर कट कॉम्पॅरिझन करणार आहोत. Mutual fund S I P की बँक आर डी, कुठे पैसा टाकला तर फायदा, कुठे रिस्क आहे आणि कुठे तुमची स्मार्ट इन्व्हेस्टिंग सुरू होईल. तर वेळ न घालवता थेट सुरुवात करूया. आर डी म्हणजे काय? आर डी रिकरिंग डिपॉझिट, नावातच सगळं आहे. दर महिन्याला ठरलेली रक्कम बँकेत टाकायची. बँक तुम्हाला पहिल्या दिवसापासूनच सांगते, अमुक अमुक व्याजदर मिळणार. No market drama, no ups and downs, guaranteed returns. R D म्हणजे सिम्पल सेव्हिंग हॅबिट. डिसिप्लिन आपोआप येतो, कारण ॲटो डेबिटने दर महिन्याला पैसे जातात. समजा पुढच्या वर्षी कॉलेजची फी भरायची आहे, लग्नाचा खर्च वाचवायचा आहे, पुढच्या उन्हाळ्यात गोवा ट्रिप करायचा आहे, तर आर डी परफेक्ट ऑप्शन आहे. व्याजदर साधारण साडेसहा ते सात टक्के असतो, बँकेनुसार थोडा बदलतो. शॉर्ट टर्म एक ते तीन वर्ष गोलसाठी एकदम मस्त. आर डी म्हणजे ट्रेन जर्नी, थोडं स्लो आहे पण एकदम सेफ आहे. डेस्टिनेशन क्लिअर आहे. आता येतोय आपला फायनान्स जगातला रॉकस्टार S I P. S I P म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. दर महिन्याला थोडं थोडं गुंतवणूक म्युच्युअल फंडमध्ये, इक्विटी, डेप्ट किंवा दोन्हीचं मिक्स. एस आय पीचं खरं जादू दोन गोष्टीमध्ये आहे. नंबर एक, कंपाऊंडिंग. पैशावर पैसा, नंतर त्या पैशावर अजून पैसा, स्नोबॉल इफेक्ट. वेळ जसजसा वाढतो तस तसा पैसा स्नोबॉलसारखा मोठा होत जातो. नंबर दोन, रुपी कॉस्ट ॲव्हरेजिंग. मार्केट खाली असताना तुम्हाला जास्त युनिट्स मिळतात. मार्केट वर गेला की तेच युनिट्स प्रॉफिट देतात. लॉंग टर्ममध्ये हे जबरदस्त फायदा करून देतं. हिस्टोरिक डाटा सांगतो, इक्विटी म्युच्युअल फंडने दहा ते पंधरा वर्षाच्या कालावधीत सरासरी बारा ते पंधरा टक्के परतावा दिला आहे. पण लक्षात ठेवा, शॉर्ट टर्म एक ते दोन वर्षामध्ये एस आय पी निगेटिव्ह दाखवू शकतो. मार्केट व्होलाटाईल आहे, पेशन्स लागतो. एस आय पी म्हणजे रोड ट्रिप, कधी स्मूथ हायवे, कधी खड्डेमय रस्ता, पण शेवटी डेस्टिनेशन म्हणजेच वेल्थ क्रिएशन. आता फॅक्ट्स बघूया. मागच्या एका वर्षात निफ्टी फिफ्टीने मायनस तीन टक्के परतावा दिला, म्हणजे मार्केटमध्ये पैसा टाकला असता तर नुकसान झालं असतं. त्याच काळात आर डीने साडेसहा ते सात टक्के परतावा दिला. शॉर्ट टर्ममध्ये आर डी जिंकला, पण जर आठ ते दहा वर्ष बघितलं तर एस आय पी बारा ते पंधरा टक्के परतावा देऊन आर डीला खूप मागे टाकतो. म्हणजेच मार्केट पेशन्सचा खेळ आहे. आर डी तुम्हाला सेफ ठेवतो, एस आय पी तुम्हाला वेल्दी बनवतो. आर डी म्हणजे चहा समोसा, छोटा आनंद. एस आय पी म्हणजे स्लो कुक पनीर मसाला, पेशन्स लागतो पण मज्जा दुप्पट. आता एक खास गोष्ट, स्मार्ट आर डी किंवा टॉपअप आर डी.
नॉर्मल आर डीमध्ये मंथली अमाऊंट फिक्स असतो, पण जर अचानक बोनस मिळाला, एक्स्ट्रा पैसा आला, तर तुम्हाला नवीन आर डी सुरू करावी लागते, कधी कधी कमी व्याजदरावर. स्मार्ट आर डीमध्ये एक्झिस्टिंग आर डीला टॉपअप करता येतो, म्हणजे जुना हायर इंटरेस्ट रेट लॉक होतो. एफ डीची फ्लेक्झिबिलिटी आणि आर डीचा डिसिप्लिन म्हणजे परफेक्ट कॉम्बो. यालाच म्हणतात सेफ इन्व्हेस्टमेंट, पण थोडं स्वॅग स्टाईल. तर निष्कर्ष अगदी सिंपल आहे. शॉर्ट टर्म एक ते तीन वर्ष गोलसाठी आर डी, लॉंग टर्म आठ ते दहा वर्ष वेल्थ क्रिएशनसाठी S I P. R D देतो शांत झोप, एस आय पी देतो मोठं स्वप्न करण्याची ताकद. शॉर्ट टर्म सेव्हिंग्स आर डीमध्ये, long term wealth S I पीमध्ये. यालाच म्हणतात स्मार्ट देसी इन्व्हेस्टिंग. मंडळी, ही माहिती युजफुल वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. फायनान्स फंडा विथ पूजामध्ये भेटू पुढच्या व्हिडिओत, जिथं फायनान्स शिकतो फुल स्वॅगमध्ये. टिल then smart राहा, इन्व्हेस्ट करा आणि फायनान्स फंडासोबत वेल्थ बिल्ड करा.